उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे. अभिवाचन सौ दीप्ती थोरात. श्रोते हो नमन. आपण ऐकत आहात डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील केनोपनिषद यामधील चौथ्या खंडातील तृतीय भाग. केनोपनिषदातील 26व्या ऋचेने या भागाची सुरुवात होते. मागील भागात आपण ऐकले, मनावर ब्रह्माचेच शासन असते. या मनाचा विश्वमनाशी संपर्क असतो. कोणतेही कार्य करण्याकरता संकल्प करावा. संकल्पपूर्ती होते तीही ब्रह्माच्याच इच्छेने. गृहस्थाश्रम सर्वश्रेष्ठ. प्रपंचात राहून परमार्थ करण्यास रामदास सांगत. या रामदासांनी पुन्हा जन्म घेऊन प्रापंचिकांना धीर देत राष्ट्रकार्यासाठी मार्गी लावावे असे लेखकाला वाटते. पाहूया पुढे. पान क्रमांक 93, ऋचा क्रमांक 26.
उपनिषद भो ब्रूहीति उक्तात उपनिषत् ब्राह्मी वावत उपनिषदमब्रुमेति.
अहो उपनिषद सांगा. उपनिषद तर सांगितले, ऋषी म्हणतात. ब्रह्मा संबंधीचे उपनिषद तुला सांगितले असा या मंत्राचा अर्थ आहे. एखाद्या गायकाला त्याचे सर्व गाणे भैरवी रागासह गाऊन झाल्यावर एखाद्या श्रोत्याने म्हणावे, आता भैरवी म्हणा. तेव्हा गायक म्हणतो, आत्ता मी काय गायलो, आणि कपाळावर हात मारतो. तसा काहीसा विनोद येथे उत्पन्न झाला आहे. ब्रह्माविषयी सर्व काही येथे सांगून झाले. ऋषीने उपनिषद संपवत आणले. एका विद्यार्थ्याची प्रतिक्रिया, अहो उपनिषद सांगा ना, अशी झाली. 7000 वर्षापूर्वीचे विद्यार्थी व आजचे विद्यार्थी यात तसा फारसा फरक पडला नाही.
ब्रह्मज्ञानासारखा विषय कितीही सोपा केला तरी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हे ज्ञान अवघड वाटणारच. त्यातून अभ्यासाने ते स्वतःचे स्वतःला अनुभवायचे असल्याने ते कष्ट न घेणारे विद्यार्थी आता उपनिषद सांगा म्हणाले तर काय नवल. विद्यार्थ्यांजवळ ज्ञानाविषयी ओढ पाहिजे, न होऊन ते कंटाळवाणेच होईल. ऋषी खूप ज्ञानी आहेत, पण समजून सांगण्याची सोपी हातोटी जर अवगत नसेल तर विद्यार्थी तरी या ज्ञानगंगेत कोरडा पाषाणच राहील. ऋचा 27वी.
तस्यै तपोदमः कर्मेति प्रतिष्ठा। वेदाः सर्वाङ्गानि सत्यमायतनम्।
त्याची तप दम कर्म हीच प्रतिष्ठा आहे. वेद त्याची सर्व अंगे असून सत्य हे त्याचे घर आहे असा या मंत्राचा अर्थ आहे. ब्रह्माचे चिंतन करावे. कसे आहे, काय आहे, त्याचे सामर्थ्य कोणते, ब्रह्मांडाचे ते उत्पादक कसे, सर्व वस्तूंवर, त्याचे वेगावर, त्याचे मूळ रचनेवर याचे नियंत्रण कसे आहे. चंद्र, सूर्य, तारे, ग्रह यापासून सर्व सजीव निर्जीव वस्तू यानेच व्यापल्या आहेत. यावरून ईशावास्यम इदम सर्वम, सर्व वस्तूंचे अंतर्बाह्य याने व्यापले आहे. याशिवाय अन्य सामर्थ्ये, पांडित्य, पराक्रम, कुशलता, उत्तुंग इमारती, प्रचंड वृक्ष, समुद्र खोली, हिमालय उंची, सारे कः पदार्थ आहे. कोठूनही कोठेही कसलीही हालचाल, मग ती पापणीची असो वा वादळाची, केवळ याच्या इच्छेने होते. या संबंधी चिंतन, मनन, उपासना व अनुभव घेण्यासाठीच तपाची आवश्यकता आहे. यास मन आणि चित्त शुद्ध लागते. मनातील भाव शुद्ध लागतो. शुद्ध भाव निर्माण होण्यासाठी लोभ, मोह, मत्सरादी षड्रिपू पूर्णपणे नाहीसे करणे जरूर आहे. निसर्गाने व ब्रह्माने हे आपल्यास लहानपणी विपुलतेने, उदारतेने दिलेले आहे. पण आपण जसजसे मोठे होतो तसतशी इंद्रिये दुर्गुणांनी भरतात. लहानपणाची निरागसता, सहज भाव नष्ट होतो. येथे तो पुनर्निर्माण होण्यासाठी इंद्रिय दमन करावयास हवे.
बोलेन ते होवो तुझेची स्तवन, चिंतीन ते ध्यान होवो तुझे, देखेन ते होवो तुझेची दर्शन, सद्गुण श्रवण ऐकेन ते, हिंडेन ती होवो तुझ प्रदक्षिणा, करीन भोजना नैवेद्य तो, घडे जो व्यापार तीच तुझी पूजा, होवो केशवराजा स्वामी म्हणे. स्वामी स्वरूपानंद. तप दम कर्म हाच ब्रह्माचा सोपान. इंद्रिये जिंकून काय व्हावे अशी अपेक्षा ठेवतात. ते मन निर्मळ निरागस कसे होते यांचे मार्गदर्शन स्वामींनी स्पष्ट केले आहे. शुद्ध भाव, सहज भाव निर्माण झाले की इंद्रिय दमन झाले, हाच ब्रह्माचा सोपान आहे. तप करून मन स्थिर होऊन इंद्रिय दमन केले, सहज भाव आला तरी कर्म हे ब्रह्माच्या मार्गावरील अडचण आहेच. घ्यावे तैसे घ्यावे, केले ते भोगावे, ऐसे हे स्वभावे ओघा येते. स्वामी स्वरूपानंद. जैसे कर्म तैसे फळ, जशी करणी तशीच भरणी. यात दोष कोणाचा? कर्म करण्याचे स्वातंत्र्य आहे तर दुष्कर्माचे फळ वाईट आले घेतले पाहिजे, भोगलेच पाहिजे. सत्कर्माला उत्तम फळ मिळते, तेही भोगावेच लागते. त्यांनीच जीवनास ब्रह्ममार्गावर प्रतिष्ठा प्राप्त होते. संतांची चरित्रे, त्यांचे झालेले हाल, त्यांच्या घेतलेल्या परीक्षा व शेवटी देवांनी केलेली अपार दया हेच सांगते. तप, दम, कर्म या मार्गांचा विचार झाला. आता ब्रह्माचे घर सत्यम आयतनम जवळ आलेले कसे ओळखावयाचे? चित्तामध्ये असलेला शुद्ध भाव, विमल भाव, इंद्रिये ताब्यात आलेली, त्यांचे दमन झालेले, सत्कर्मांनी मार्ग सुकर झाला तर ते ब्रह्माचे सत्यरूप घर सापडण्यास सोपे जाईल. येथे वेद व इतर अंगे यांनी केलेले मार्गदर्शन उपयोगी पडते.
त्यात असलेल्या देवता, त्यांची कार्ये, त्यांची सामर्थ्ये, त्यांना केलेल्या प्रार्थना, त्यामागे असलेली प्रीत भावना यांनी ब्रह्माचे निखळ सत्याचे घर सापडेलच. हेच ब्रह्मरूप होय, हेच आनंदाचे निधान. देह नव्हे ऐसा केला गुरुराये, देखिली म्या सोये स्वरूपाची, जन्म मरणाची संपली ते वार्ता, दूर ठेली चिंता संसाराची. आता आत्मरूप झाले त्रिभुवन, हारपले भान दिक्कालाचे. स्वामी म्हणे मन होताची उन्मन, लाधले निधान स्वानंदाचे. स्वामी स्वरूपानंद. हा शब्दरूप साक्षात्कार मी आपल्यासमोर स्वामींच्या शब्दात मांडला आहे. तत्वज्ञानाचे साधे स्पष्टीकरण करताना स्वामींच्या शब्दांचा आधार मी का घेतो? एकतर साक्षात्कार फार थोड्यांना होतो, त्यातील मी नाही व शब्दरूप देण्याचे सामर्थ्यही मला नाही. या रुचेतही वेद व वेदांगे याचा आधार हे ब्रह्म शोधताना घ्यावा असे म्हटले आहेच, ते एवढ्याचसाठी. स्वामी स्वरूपानंद ज्ञानदेवांच्या अनुभवाच्या ओळीने चालणारे, परंपरा असणारे, तप इंद्रिय दम कर्म सुद्धा ब्रह्मार्पण करणारे व संत मनाचे करुणाकार सोहम नि पुनीत झालेले साक्षात्कारी ब्रह्ममार्गावरील प्रवासी, त्यांना विचारावयाचे नाही तर कुणाला? गिळोनिया मितूपणा स्वामी झाला सच्चिद्घन. स्वामी स्वरूपानंद. ऋचा 28वी.
यो वा एतामेव वेद अपहत्य पाप्मानमन्तेत् स्वर्गे लोके ज्येये प्रतितिष्ठति प्रतितिष्ठति.
ब्रह्मविद्येने पापराशी नष्ट होतात. जो कोणी हिला याप्रमाणे म्हणजे ब्रह्मविद्या जाणतो तो पाप नष्ट करून अनंत अशा स्वर्गलोकात प्रतिष्ठित होतो, प्रतिष्ठित होतो.
जो जो अभ्यासक, तपस्वी, मनस्वी तप दम कर्म या मार्गाने आपल्या मनास शुद्ध भाव प्राप्त करतो, बालभाव आणतो, तो ब्रह्माच्या शुद्ध व विमल भावाशी समरसतो, तो ब्रह्मरूप होतो. त्याची जन्ममरणाची वार्ता संपते. सकळ इंद्रिये जाली ब्रह्मरूप अशी अवस्था झाल्यावर पुन्हा इंद्रियाच्या मोहात तो कसा बरे सापडेल? तो स्वर्गलोकच काय, ब्रह्मलोक प्राप्त करून घेईल, यात काय शंका? शुद्ध स्वरूपात पापांच्या अनंत राशी सहज जळून जातील. राहील ती एकपणाची भावना. तुका म्हणे आळी जेवी नुरेची वेगळी. आळीला वाटते आपण पतंग व्हावे, आकाशात उडावे, स्वच्छंदे फिरावे. ती त्या भावाने तदाकार होते, पतंग होते. ब्रह्माची आस ज्याचे अंतःकरणात निर्माण होते त्याचे सुद्धा असेच होते. तो सहजासहजी ब्रह्मरूप होतो. रामी रामदासी भाव तैसा होय पंढरी राव. रामाचे आकर्षण रामदासांना होते. प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंग त्यांचेसाठी राम झाला. धनुष्य बाण घेऊन त्यांचे समोर उभा. जसा भाव तसा देव. परब्रह्माचा मार्ग निर्धाराने चालला मात्र पाहिजे. मग त्या मार्गावर परब्रह्म त्याचे घरी तुम्हास न्यावयास येईल. तुकाराम आता येतील न्यावया, अंगे आपुलिया माय बाप. श्रद्धा हवीच, प्रयत्न हवेत, शुद्ध भाव हवा, आस हवी, भेटीची तळमळ हवी. मग कसली पापे आणि कसली कर्मे? ते ब्रह्म अंगे तुम्हास न्यावयास येईल. तुमचे देहादी सर्व आकार कापरासारखे संपून जातील. त्यावेळी ब्रह्माचे सच्चित आनंद स्वरूप सच्चित आनंद घन होईल. वेदापासून अनेक भक्तांनी हा अनुभव घेतला आहे. त्याची साक्ष म्हणूनच हा अनुभव वाचकांनीही घ्यावा, त्यांना ब्रह्मस्पर्श व्हावा. अखंड शाश्वत आनंदाचे लेणे त्यांना मिळो. ब्रह्माजवळ ही प्रार्थना मी मनापासून करून भक्तांना अभेदत्व यावे असे चिंतून हे केनोपनिषदाचे विवरण संपवितो.
ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांति शांति शांतिः.
केनोपनिषद समाप्त.